नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पुण्याचं ट्रॅफिक हा विषय आपण खूप वेळा बोललो तरी त्यातले अनेक शेड्स, अनेक मुद्दे याच्यावर चर्चा करण्यासाठी वेळ कमीच पडणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी काल सर्व यंत्रणांनी एकत्र मिळून पुण्याच्या वाहतुकीच्या कोंडीवर उपाय शोधावेत आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरावं अशा सूचना केल्यात. दुर्दैवाने ज्या सूचना तज्ज्ञांकडनं येतात किंवा जे प्रॅक्टिकल पद्धतीचे उपाय असतात त्याच्यावर राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्था व्यवस्थितपणे अभ्यास करून उपाय करत नाही. हा पुण्यातला सगळ्यात खरा आणि मोठा प्रॉब्लेम आहे. पुण्याची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 35 लाख होती. 13-14 वर्ष झाली जनगणना आता परत झालेली नाही. ही लोकसंख्या आता पुणे शहराची किमान 50 लाखापर्यंत गेलेली आहे. पुण्यातली वाहनं साधारण 45 लाखाच्या घरात पोचलेले आहेत. पुण्यात इतक्या मोठ्या वाहनांची गर्दी सुरू झाली आहे. त्याचं कारण हे आहे की वाहतुकीची समस्या समग्रपणे ज्यांनी पाहायला पाहिजे ती पाहिली नाही. त्यामुळे पुण्याच्या रस्तोरस्ते आज आपल्याला सगळीकडे वाहनं दिसतात, त्याची कारणं ती आहेत. पुण्यात जर आपण पाहिलं टोटल जर 43 लाख संख्या असलेली वाहनं आहेत, त्यात 32,23,000 दुचाकी वाहनं आहेत. ही लोकसंख्येच्या प्रमाणात अतिशय भीषण परिस्थितीचं स्वरूप आहे. कार्स ज्या आपण प्रायव्हेटली वापरतो त्या साधारण 7.5 लाख कार झालेल्या आहेत आत्ता. रिक्षांची संख्या 88,600च्या पुढे गेली. ज्या आपण कॅब आत्ता ओला उबर वापरतो त्यांची संख्या साधारण 36,000पर्यंत गेलेली आहे. आणि लोकसंख्येच्या प्रमाणात प्रत्येक माणसागणिक एक वाहन अशा स्वरूपाचं जे प्रश्नाचं एक भयानक असं स्वरूप करून ठेवलेलं आहे, ते सोडवण्यासाठी राजकीय व्यवस्थेने, प्रशासनाने जी एक शिस्तबद्ध काम करायची पद्धत अंगीकारायला पाहिजे होती, त्यात मला असं वाटतं की पूर्णपणे पुणे शहर फेल झालं आहे. आता या पुणे शहराचं जे नेतृत्व करत होते आत्तापर्यंत जे करतायत त्याच लोकांकडनं ह्या सुधारणांच्या जर अपेक्षा आपण केल्या तर त्या कितपत यशस्वी ठरतील अशी खरी शंका आहे. माझ्या दृष्टिकोनातून ज्या लोकांनी आत्तापर्यंत उपाययोजना केल्या पाहिजेत ते त्या करत नाहीत, म्हणून हा प्रश्न इतका मोठा वाढला आहे. त्यामुळे त्यांच्याकडूनच परत एकदा अपेक्षा व्यक्त करणं हे एक अतिशय फोल अशी अपेक्षा आहे आणि आपण त्यात अपयशी ठरू. त्यामुळे अजितदादा असतील किंवा पुणे शहराच्यासाठी जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे, जिल्हाधिकारी आहे, PMRDAचे चीफ कमिशनर आहेत, महापालिकेचे आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत, त्याच्या जोडीला आपण ट्रॅफिकचे DCP म्हणून एक नेमणूक करतो. पुणे महापालिकेत पूर्ण वाहतूक व्यवस्थेसाठी डेडिकेटेड ऑफिसर्स असतात, त्यांचा रोल महत्त्वाचा आहे. प्रकल्प म्हणून जे फ्लायओव्हर्स बांधतो, रस्ते बांधतो, त्याचं नियोजन करतो, तो प्रकल्प अधिकारी पुणे शहरात महापालिकेत महत्त्वाच्या पदावर असतो, महत्त्वाचं पद आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं इंटिग्रेशन करायला पाहिजे. ते करण्यात पुणे शहर नेहमी ही दुय्यम भूमिका घेत असतं ट्रॅफिकच्या दृष्टीने आणि लोकांना जो त्रास होतो भयानक आत्ता, त्याचा परिणाम म्हणून आपण ह्या चिघळलेल्या प्रश्नाकडे बघायला पाहिजे. मी माननीय अजितदादा पवार यांना काही महिन्यांपूर्वी एक पत्र दिलं होतं. त्यातल्या दोन महत्त्वाच्या सूचना होत्या. पुणे शहर हे मुंबईच्या तुलनेत वाढायला लागलं आहे. इथली ट्रॅफिक, इथली वाहनांची संख्या, ट्रॅफिक जामचा इश्यू, त्यामुळे लोकांना होत असलेला त्रास, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मुंबईत पोलीस सह आयुक्त ट्रॅफिक वाहतुकीचं नियोजन करतात. पुण्याचं पुढच्या काळातलं एकूण स्वरूप पाहता किमान 5 वर्ष एक अधिकारी इथे ठाण मांडून बसेल आणि तो सगळ्या ट्रॅफिकच्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, महापालिका, पोलीस, PMRDA, सगळ्या व्यवस्था त्यांचं सुसूत्रीकरण करून त्याला अधिकार मिळून त्यांनी हे ट्रॅफिकचे विषय सोडवावेत आणि त्याला वाहतूक पोलीस आयुक्तांसारखा दर्जा दिला पाहिजे, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या यंत्रणा त्याचा ऐकेल. आत्ता प्रत्येक यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करते, जिचा दुसऱ्याशी काही संबंध राहत नाही. ट्रॅफिक पार्किंग हा विषय महापालिकेशी निगडीत आहे, तो पोलिसांशी निगडीत नाही. हेच लोकांनाही माहिती नाही आणि ह्या यंत्रणांनाही कळत नाही. त्यामुळं आपल्याला हा प्रश्न सोडवायचा असेल तर खूप सूत्रबद्ध पद्धतीने नियोजनपूर्वक सोडायला लागेल. ITMS नावाची स्मार्ट सिटीमार्फत पुणे शहरात पोलीस आणि महापालिका स्मार्ट सिटी यांनी 150-200 कोटी रुपये खर्च करून यंत्रणा उभी केली. इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम असं तिला म्हणतात. आपण वेगवेगळ्या कंपन्यांच्या सिग्नलच्या व्यवस्था पुणे शहरात घेतल्या. एक कंपनीचा सिग्नल 4 चौकात लावलेला असेल, त्याचा टायमर त्या पद्धतीने सेट केला असेल तर वाहनं त्या सिग्नलवरून पुढे जाऊन दुसऱ्या कंपनीचे सिग्नल जेव्हा त्या पुढच्या चौकात असतील त्यांचा टायमर ह्यांचा टायमर मॅच होत नाही. वाहतुकीत एक सुसूत्रता, सरळ पद्धतीने वाहनं पुढे निघत जाणं आणि वाहतूक पुढे सरकत राहणं, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याऐवजी त्या प्रॉब्लेममध्ये आणखी गुंतागुंत होते. हे सोडवण्यासाठी ITMSची यंत्रणा वापरणं हे जगभरात एक महत्त्वाचं काम असतं की जाणाऱ्या गाड्या एक सिग्नल क्रॉस केला की दुसरा सिग्नल त्याला रिकामा मिळेल, त्याच्या पुढचा सिग्नल रिकामा मिळेल आणि ते टायमिंग सगळं सिंक्रोनाइज पद्धतीने होऊन वाहनं पुढे निघून जातील. पण आपली ITMS यंत्रणा बहुधा आपल्याकडं व्यवस्थित काम करत आहे की नाही हे पाहायला पाहिजे. आता ITMS समजा नीट करत जरी असेल असं दिसलं तर पावसाळ्याचे काळ आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यात टू व्हीलर आणि फोर व्हीलर बाळगणारे लोक टू व्हीलरऐवजी, दुचाकीऐवजी चारचाकी वाहन घरातनं काढतात. पावसात अडकायचं नसतं, ट्रॅफिकमध्ये तासनतास दुचाकी वाहनावर पावसात भिजत आपण आपला वेळ घालवायचा नसतो, अशी मनोवृत्ती आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोक ही ७.५ लाख खाजगी वाहनं आहेत, नंतर कॅब आहेत, रिक्षा आहेत, हे साधारण 20 एक लाख वाहनं जर अशी पद्धतीने रस्त्यावर येत असतील, PMPLच्या बसेस आहेत, बाकी खाजगी बसेस आहेत, खाजगी गाड्या आहेत, या सगळ्या वाहनांची गर्दी पुण्यातल्या अतिशय कमी कमी श्रिंक झालेल्या, आकुंचन पावलेल्या रस्त्यावर येते. त्यामुळे वाहतुकीचा बोजवारा उडतो. अजितदादासारख्या काम करण्याची तडफ असलेल्या अधिक मंत्र्याने, नेत्यांनी या गोष्टींचा खरं बारकाईने विचार करायला पाहिजे होता. इतकी वर्ष, अनेक वर्ष ते जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे नेते म्हणून काम करतायत. त्यांच्या नजरेतनं हा विषय एवढा बारकाईने अभ्यास करणं आवश्यक आहे, तो कसा सुटला हीच खरं मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. अनेक यंत्रणा यात काम करतील, पण मी ज्या पद्धतीने विषय मांडतोय Baagisochवर, मागे एकदा पण मी हा विषय मांडला, इंटिग्रेटेड पद्धतीने तुम्ही जर याचा विचार नाही केला तर तुम्हाला परत एकदा जसं काही पूल आपण बांधतो, फ्लायओव्हर बांधतो आणि पाडून टाकतो, अशा पद्धतीने जनतेच्या कष्टाचे, टॅक्सपेयरचे पैसे वायाला घालवत राहायला लागतील. पुण्याची ट्रॅफिकची, वाहतूक कोंडीची समस्या सुटणार नाही. आणि परत एकदा अजितदादांना मिटिंग घेऊन, बैठका घेऊन, बैठकांमध्ये पण असे लोकप्रतिनिधी, असे अधिकारी की वर्षानुवर्ष काम करतात पण त्यांच्याकडनं हा प्रश्न सुटत नाही. नवीन बुद्धी वापरणाऱ्या लोकांची, नवीन तंत्रज्ञान वापरणाऱ्या लोकांची गरज आहे. हे सगळे बॉटलनेक तयार करणारे अधिकारी, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे लोकांना ह्या त्रासातनं मुक्त करायचं असेल तर खूप डायनामिक, वेगळ्या पद्धतीने, वेगळी सोच वापरून या प्रश्नाकडे पाहायला लागेल. ट्रॅफिकच्या विषयावर आपण पुन्हा पुन्हा असे वेगवेगळे मुद्दे मांडणार आहे, वेगवेगळ्या चर्चा करणार आहे. तुम्ही नक्की आपल्या प्रतिक्रिया या महत्त्वाच्या विषयावर कळा. धन्यवाद.